दिल का टमाटर सॉस लावून खा.
तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या एका व्हिडिओमध्ये. आज रविवार सुट्टी आहे. आज तिकडे गेलतो का शेतामध्ये. आज तिकडं दुसऱ्या प्लॉटिंगवर थोडं रस्त्याचं काम आहे, तर तिथं खडी वगैरे टाकायची होती. मालकानं फोन केला होता सकाळीच. मग गेलो आणि तिथं शेजा शेजारच्या शेतामध्ये चिंचा होत्या. आता चिंचाचं सीझन चालू झालंय, तर इतक्या इतक्या त्यांना विचारून मी चिंचा घेऊन आलो. माझी तब्येत बरी नाही, पण तोंडाला चव आली खाल्ल्यानं. आणि घरी पण हे सकोबा
होय.
हे पहा चिंच, तिनं चटणी आणि मीठ मिक्स केलंय. काय बरं एक घास कसं लागल असं पहा, एकदम भारी. काय
पुष्कळला सर्दीच आहे.
अरे बापो, लय आंबट आहे. तोंडाला पाणी सुटत असेल तुमच्या राव. काय
आवले आंबट नाही.
तापीनं माझं तोंड वगैरे खराब पडलंय म्हणून आज कुठं ते खेकडे पाहुण्यानं खेकडे आणून दिले तर साडू भावनं खेकड्याची कढी करायची. खेकड्याची कढी पेल्यानं काय होतं माहित आहे का, पूर्ण ताप वगैरे निघून जातो अंगातला. हे पहा असे मस्तपैकी खेकडे आणलेत. अर्धा किलो आहेत का रे, जास्त वाटले मला.
मी जिता
इथे बिडामध्ये चारशे रुपये किलो भाव आहे वाटतं खेकड्यांचा.
काय म्हणतात हो त्या भाषामध्ये?
चिंबोरी.
हम्म, चिंबोरी.
हे हे असं खोलून पाय बरं. का एखाद्या वेळेस काय असते माहित आहे का, याच्यामध्ये पिल्ले लय असतात बरं भरपूर. जे समजा याच्यामध्ये पण मेल फिमेल असतात ना, फिमेल असली की तिच्यामध्ये असे पिल्ले असतात. याची तर पेटीच निघाना झाली सकुला. कढी कशी करतात सांग बरं सकू.
मला तर माहिती.
या नांग्या मस्त चुलीवर अशा भाजायच्या, कडकड कडकड फोडून खायच्या. नांग्या पूर्ण मी आता भाजून खाणार आहे आणि बाकीचं बाकीचं पूर्ण कढी करायची, एकदम भारी अशी मस्तपैकी कढी बनवायला काय काय लागते? खोलता येते का तुला?
काय हे खुलं ना.
खोलून दाखव ना. हां, हे कसं जास्त जाड असल्यामुळं तिला खुलं न झाले, तिला चाकूत लागल. चाकू घे, चाकू. असं इतक्या नांग्या मस्त असं चुलीवर भाजणार नाही आणि भाजून कर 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 खायच्या. आज रविवार आहे, आज कामावर कोणीच नाही आलं बघा. सकाळी पाणी गिनी मारलं. काल तर एवढी माझी तब्येत खराब होती ना, पूर्ण दिवसभर झोपून होतो. रात्री बरं वाटत नव्हतं. मी जास्त करून गावठी जिल्हाच हे करत असतो. माझी तब्येत जर बिघडली ना, हे लिंबावरला गुळेला आणला होता मी, गुळेला आणला, कडा केला, रात्री कडा पेला, कडा पिऊन झोपलो. थोडी निवांत झोप लागली होती. तरी रात्री अर्ध्या रात्री ताप आली. तर दहा साडे दहा वाजता साडूला फोन केला आणि गोळ्या आणायला लावल्या होत्या. मग रात्री एकदाच गोळ्या खाल्ल्या, सकाळी तर गोळी पण नाही खाल्ल्या. पुन्हा मला जायचंय तिकडं साईटवरती, कारण की ते हायवा येणार आहे तिकडं, रस्त्याचं काम असल्यामुळं. ते कुठे आहे चिंचाचं? मिळालं नाही.
नाही मोठेच.
ठीक आहे ना मग, इकडं आण चिंचा त्या सगळ्या. हे असलं खाल्लं पाहिजे. खाल्ल्यावर कसं एकदम अनोखी चव आली माझ्या तोंडाला, असं वाटायला लागले. अरे बापरे, पाहुण्याचा फोन यायलाय साडूचा.